गणित दिलेलं आहे A व B कडे मिळून बाराशे दहा रुपये आहे. जर Aच्या चार छेद पंधरा रक्कम ही Bच्या दोन छेद पाच रकमेबरोबर असेल तर B कडे एकूण किती रुपये होते असा प्रश्न आहे. बघा, अशा प्रकारचं गणित आलं तर सध्या A आणि B कडे किती रुपये आहे ते विसरून जा. काय दिलेलं आहे, जर Aच्या चार छेद पंधरा, मग जिथे कुठे चा, ची, चे, च्या हे शब्द येतात, म्हणजे चाचा, चाची, चाचे कोणी आलं तर आपण काय करतो, गुणाकार करतो. म्हणजे Aच्या म्हटलं तर ए गुणीला चार छेद पंधरा किती ही रक्कम, रक्कम जी आहे चार छेद पंधरा म्हणजे Aच्या चार छेद पंधरा. आता ही काहीतरी रक्कम होईल, ही Bच्या, मग ही जी रक्कम असणार आहे ही कशाच्या तरी बरोबर असणार आहे, तर ही Bच्या च्या म्हटलंय परत गुणाकार दोन छेद पाच रकमे बरोबर असेल, बरोबर असेल म्हणून बरोबर घेऊन घेऊन टाकलं. मग आता आकडे आकडे एका ठिकाणी आणि ए बी एका ठिकाणी, मग इथे ए ऑलरेडी होता, हा जो बी इथे गुणाकारात आहे आपण तिकडे पाठवला तर हा भागाकारामध्ये जात असतो. तिकडे बघा दोन छेद पाच आहे, जशाला तशी लिहिली आपण दोन छेद पाच गुणीला हा जो पंधरा आहे इकडे छेदात आहे आपण तिकडे पाठवला, हा भागाकारात आहे तिकडे पाठवला, हा गुणाकारात जातो. म्हणजे हे काय होतं, हे उलटं होतं, पंधरावरती जातं, चार खाली जातं. मग आता पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, बे एक बे, बे दोन्ही चार, किती झालं ए आणि बी यांचं तुम्हाला गुणोत्तर भेटलंय तीनास दोन, तीनास दोन. तर ह्याचा अर्थ काय होतो की ए जवळ जर तीन रुपये आले असतील तर बी जवळ दोन रुपये आले असतील. मग आता यांनी काय म्हटलंय की ए व बी कडे मिळून किती रुपये आहे बाराशे दहा, पण आपल्याकडे किती दिसत आहे, इकडे तीन रुपये आणि बी कडे दोन रुपये, म्हणजे एकूण ए आणि बी कडे जर तुम्ही रुपये काढले, ए आणि बी कडे एकूण रुपये काढले तर हे किती येतात, तीन आणि दोन पाच येतात. पण गणितात काय दिलं, पाच नसून बाराशे दहा आहे. तर तुम्हाला बी कडे विचारलंय किती रुपये, तर आपल्याला किती भेटलं बी कडे दोन रुपया, दोन रुपया बरोबर किती, तिरकस गुणाकार करा, काय उत्तर येणार आहे बघा, बाराशे दहा गुणिला दोन छेदामध्ये पाच, पाचने भाग दिला, पाच दोन्ही दहा, खाली उरले दोन, पाच चोक वीस, खाली किती उरले परत दोन, सॉरी एक उरला, खाली उरला एक, पाच दोन्ही दहा, ह्या दोनने गुणलं की त्याला बेदुनी चार, चार दुनी आठ आणि बेदुनी चार, म्हणजे चारशे चौऱ्याऐंशी रुपये एवढी रक्कम कोणाकडे असणार आहे तर बीकडे. एचं विचारलं असतं तर आपण इथे दोनच्या जागी तीन ठेवलं असतं, ठीक आहे, एवढंच केलं असतं आणि गणित सोडलं असतं. तर ऑप्शन क्रमांक दोन चारशे चौऱ्याऐंशी हे तुमचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. जर तुम्हाला गणिताचे कोणतेही प्रश्न असतील तर तुम्ही मला ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. ह्या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.